हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. तर या व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत. नवीन आहे हा व्लॉग असं म्हणणार नाही, हा व्लॉग मागच्या सोमवारचा व्लॉग आहे. आणि सकाळी सकाळी ना मागच्या सोमवारी जन्माष्टमी होती, तर मी देवपूजा केलेली होती, तर ती तुमच्याबरोबर शेअर करायची राहिली होती. मागच्या सोमवारी आपण दांडेघरला गेलो होतो आणि दांडेघरचं जे मंदिर आहे महादेवांचं ते मी त्या व्लॉगमध्ये शेअर केलं होतं. आणि आपले सध्या जे व्लॉग आहेत तर ना ते रेग्युलर येत नाही आहेत ताईंनो, आणि थोडेफार हे जे व्लॉग सेव्ह होते मोबाईलमध्ये तर याचाच मी आज व्हिडिओ केलेला आहे आणि हे सुद्धा महत्त्वाचे पार्ट होते आणि तुमच्याबरोबर मला शेअर करायचे होते. तर आज ना सकाळी सकाळी बघा बाळकृष्णांची जी मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे ना, तर पंचामृताने स्नान घातलेलं आहे. आणि तुम्ही बघत असाल नवीन छान ड्रेस घातलेले आहेत देवांना, नवीन वस्त्र घातलेले आहेत, गणपती बाप्पांना फेटा घातलेला आहे, फुलं अर्पण केलेली आहेत. तसं भरपूर म्हणजे छान अशी पूजा केली होती, भरपूर फुलं वगैरे होते, पंचामृतानं स्नान वगैरे घालून अगदी पद्धतशीर अशी पूजा केली होती. तर त्या व्लॉगमध्ये मला शेअर करायला मिळालं नव्हतं आणि सकाळी सकाळी आम्ही दर्शनासाठी निघालो होतो. तर मागच्या व्लॉगमध्ये मी दांडेघरचं जे मंदिर तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, शिवलिंगातून पाणी वाहत होतं त्या मंदिरामध्ये, तर तो जर व्लॉग तुम्ही पाहिला नसाल ना नक्की जाऊन पहा. या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देते. तर त्याच व्हिडिओतलं हा जो पार्ट आहे ना तो तुमच्याबरोबर शेअर करायचा राहिला होता. हे महालक्ष्मीचं मंदिर आहे जे की मी त्या व्हिडिओमध्ये दाखवायचं विसरले होते. तर या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये सुद्धा पाण्याचं ना असा म्हणजे झिरपत होतं पाणी त्या मंदिरामधून. तर हे सगळं जे मंदिर आहे ना तर चोहीकडे पाणी वाहतंय मंदिराचं, म्हणजे जिथून शंकराच्या पिंडीतून पाणी वाहतं आहे तर ते मंदिराच्या चोही बाजूने वाहत होतं पाणी आणि गोमुखातून पाणी बाहेर वाहत होतं. तिथं प्रसाद वगैरे खरेदी केला आणि लगेचच आम्ही परतीच्या मार्गावर निघालेलो आहोत. आता इकडे घरी येताना ना मस्त असा व्ह्यू दिसत होता, तर तो व्ह्यूसुद्धा तुमच्याबरोबर म्हटलं शेअर करावा. तर हा जो घाट आहे ना पाचगणी घाट, तर पाचगणी घाटातून जर खाली पाहिलं तर तुम्हाला बघा छोटी छोटी गावं दिसतील आजूबाजूची, म्हणजे कुसगाव त्यातलं हे एक गाव आहे ना ते माझं आजोळ आहे. तर दर्शन मस्त झालेलं आहे आणि येताना रस्त्याला इथे एक छोटंसं कॅफे हॉटेल, तर तिथं आम्ही थांबलो आणि तिथून बघा हा असा व्ह्यू दिसतो. तर हा थापा आहे पाचगणी घाटातला. तर तिथं बघा छोटी छोटी गावांची वस्ती दिसत असेल तुम्हाला. आता दिसतंय की नाही क्लिअर मला पण दिसत नाहीये, पण जिथं बघा हे असं पांढरं पांढरं जिथं आहे ना इकडे या साईडला, परत परत ह्या साईडला बघा इकडं, तर हे छोटी छोटी घरं आहेत.
आणि तिकडं दिसतंय ना ते तुम्हाला, ते दिसतंय की नाही मला माहिती नाही, पण ते आजोळ आहे माझं. तर आम्ही काय करायचो, आजोळी जेव्हा सुट्टीला यायचो ना, मग श्रावण चालू असला की मग मामी किंवा आई आजी, तर आम्ही असं सरळ डोंगरानं चढत यायचो आणि इकडं दर्शनाला यायचो. तर असं आता इथं बघा हे बसलेले आहेत आणि दोन मस्त असं छान स्ट्रॉंग कॉफी सांगितलेली आहे. तर कॉफी प्यायची, फ्रेश व्हायचं आणि घरी जायचं. आता घरी गेल्यानंतर घरचं रुटीन कंटिन्यू. तर व्ह्यू तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने, इतका भारी आहे ना. आणि हो तर ताईंनो, हा व्ह्यू पहा तुम्ही. हॉटेलमध्ये कॉफी पीत बसल्यानंतर बघा काहीसा असा व्ह्यू दिसतो. हॉटेलच हे एका डोंगराच्या म्हणजे कड्यावर आहे, कड्याच्या कोपऱ्यावर आहे. त्यामुळं ना आपण जणू काही त्या दरीतच कॉफी पीत उभं आहोत की काय असं वाटतं. खरंच खूप वातावरण पण भारी होतं आणि व्ह्यू तर खरंच खूप एक नंबर आहे. तर पाचगणीच्या घाटात तुम्ही कुठेही थांबला ना तर तुम्हाला असाच नजारा बघायला मिळणार आहे. आता हॉटेल मी या बाजूने तुम्हाला दाखवते. तर संपूर्ण अशी ग्लास बसवली होती ना आजूबाजूला, त्यामुळं सोफ्यावर जरी बसलो ना तरी आपल्याला असं वाटायचं की आपण हा मस्त असं डोंगर भागामध्ये सोफे वगैरे टाकून कॉफी पीत बसलोय की काय असं. तर हे जे फिलिंग होतं ना खूप बेस्ट होतं. तर असो आता ना परतीच्या मार्गावर निघालो ना तर तेव्हा रिमझिम पाऊस पडत होता आणि रिमझिम सरी बरसत होत्या. आता त्याच अंगावर झेलत झेलत पुढचा प्रवास आपल्याला पूर्ण करायचा होता. तर सकाळी सकाळी 10 वाजता मुलांना शाळेत सोडलं होतं आणि मग आम्ही इकडे यायला निघालो होतो. आता वाईपासून पाचगणी महाबळेश्वर तसं म्हणायला गेलं तर 60 किलोमीटर आहे आणि वाईपासून दांडेघर हे 8-9 किलोमीटर इतकं अंतर असावं. तर 3 तासातच आम्हाला ही ट्रिप सगळी उरकायची होती पटपट पटपट. म्हणजे मुलांना शाळेत सोडलं आणि त्यांची शाळा सुटेपर्यंत आम्हाला त्यांना घ्यायला जायचं होतं. घाटातून येताना थंड वातावरण आणि पाऊस, इतकी थंडी आणि गाड्या तर तुम्ही पाहत असाल किती गाड्या इकडनं वाहत होत्या, म्हणजे टुरिस्ट येतात इकडं. तर थांबलो एका ठिकाणी, फोटो वगैरे काढले आणि थोडेफार व्हिडिओ काढले आणि मग म्हणजे ह्या यांचा आवडता पॉईंट होता म्हणून मग तिथं थांबलो आम्ही. तर तिकडनंसुद्धा व्ह्यू खूप छान दिसत होता, वारं भरपूर वाहत होतं आणि मग फोटो वगैरे काढले आणि परत निघालो. परत यायला निघालो तेव्हा 12:30 12:45 वाजला होता आणि देवांशची शाळा 10 ते 1 असते. मग त्याला घ्यायला जायचं ठरवलं होतं. तर मग होतो आम्ही वाईत. तर वाईत जेव्हा पोचलो ना तेव्हा इथे बघा मग मी थोडंसं शूट केलं तर ग्रामपंचायत समितीच्या तर्फे बघा हे व्हीलचेअर वाटप सुरू होतं. तर सरकारने ना आता सध्या भरपूर फॅसिलिटीज काढलेल्या आहेत आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचवल्यासुद्धा आहेत, पोहोचल्यासुद्धा आहेत. तर शाळेतसुद्धा दहीहंडीचा कार्यक्रम होता आणि छान असं कृष्णदेवाचं चित्र काढलं होतं फळ्यावर, ते तुमच्याबरोबर शेअर केलं. तर ताईंनो, ही जी व्हिडिओ क्लिप आहे ती रात्री म्हणजे 12 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत आत्ता, तेव्हाची आहे. तर आता सगळे जेवून झोपले होते, सगळ्यांनी उपवास सोडला होता, पण माझा उपवास सोडायचा राहिला होता. तर दुसऱ्या दिवशीच खरं तर जन्माष्टमीचा उपवास सोडतात. तर आता इथे कृष्णदेवांचा जन्म होणारच आहे म्हणून मग सगळीकडे घरामध्ये लाईटी लावलेल्या आहेत, दिवाबत्ती केलेली आहे आणि तुळशीला दिवा लावलेला आहे. तर मी ऑनलाईन ना एक पाळणा मागवला होता, तर तो यायला खूप उशीर होता, त्यामुळं मी आज जन्माष्टमी म्हणजे मला पाहिजे तशी साजरी करू शकली नाही. तशी तर आपण साजरी करतोच, फुलं वगैरे वाहतो, दिवाबत्ती करतो. दरवर्षी माझी अशी साधीसुधीच पूजा असते रात्री 12 वाजता.
सांग ना म्हणे एखादा.
कृष्ण जन्मला ग बाई, कृष्ण टाळ्या वाजवा बाबू.
ते पाहिलं ना.
बस आता झालं की. कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई, कृष्ण जन्मला. 12 वाजले.
वाजत वाजत नाही तर
12 वाजले, 12, 12 वाजले.
चला जेवून घ्यायला आपण.
तर ताईंनो, चौथा सोमवार आणि जन्माष्टमीचा दिवस असा गेला होता. सकाळी जरा फिरून आले, त्यानंतर मी पोहोचले 1 ते 1:30 वाजेपर्यंत मी घरी पोहोचले असेन. मग तिथून पुढं 5 वाजेपर्यंत ना बरीचशी कामं माझी आटपली होती घरातली. संध्याकाळची सुद्धा दिवाबत्ती वगैरे आणि स्वयंपाक झालेला होता. आता कृष्ण जन्माष्टमी अशा साध्या पद्धतीनं मी साजरी केलेली आहे, कारण माझ्याकडे तर पाळणा नव्हता आणि पाळणा मागवला होता, तोही आजच्या दिवसापर्यंत पोहोचला नव्हता. 31 तारखेपर्यंत पोहोचेल असं खाली डेट दिली होती. ऑनलाईनच मागवलेला होता, आला की मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर तुळशीला दिवाबत्ती केलेली आहे, घरामध्ये सगळीकडे दिवे लावलेले आहे, दिवे प्रज्वलित केलेले आहेत. लाईट्स घरातल्या सगळ्या रात्री मी 12 वाजेपर्यंत ऑन ठेवल्या होत्या, 12च्या पुढे खरं तर 12:45 वाजेपर्यंत. आणि आता जे काही म्हणजे भाजी भाकरी काही केली होती थोडीशी, जरा प्रवासाने कंटाळून आले होते त्यामुळं साधा स्वयंपाक केला होता. आणि मग तोच भाजी भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवला, नमस्कार केला आणि मग तेच ताट स्वतःला जेवायला घेतलेलं होतं. तर आजच्या साध्या सिंपल ब्लॉगचा मी इथंच एंड करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.